उकडीच्या मोदकांसाठी खास टिप्स नंबर एक उकडीचे मोदक तयार करण्यासाठी आंबे मोहर तांदूळ घ्यावा जर तुम्ही एक किलो आंबे मोहर तांदूळ घेतला असेल तर त्यात दोन वाट्या साधे तांदूळ टाकावेत म्हणजेच रेशनचे तांदूळसुद्धा टाकू शकता त्यामुळे मोदकाचं पीठ जास्त चिवट तयार होत नाही नंबर दोन तांदूळ घेतल्यानंतर स्वच्छ निवडून हलक्या हाताने धुवून घ्यावे व घरातच फॅनखाली किंवा सावलीत तांदूळ सुकवून घ्यावे नंबर तीन जर जास्त उन्हात तांदूळ सुकवले तर मोदकाला भेगा पडण्याची शक्यता असते नंबर चार तांदूळ व्यवस्थित सुकले की नाही हे पाहण्यासाठी तांदळाचा एक दाणा दाताखाली ठेवून फोडून बघावा जर तांदळाच्या दाण्याचा आवाज झाला तर तांदूळ व्यवस्थित सुकलेला आहे असे समजावे नंबर पाच तांदूळ दळताना एकदम बारीक पीठ असावे तांदूळ दळून आणल्यावर एका बारीक चाळणीने म्हणजेच मैद्याच्या चाळणीने पीठ चाळवून घ्यावे नंबर सहा नारळाचे सारण तयार करण्यासाठी नारळ विळीवर खाऊन घ्यावा नारळातील ओलं खोबरं कडवट नसावं नाहीतर सारण खराब होण्याची शक्यता असते त्यामुळे नारळ खरवडताना आधी थोडासा नारळ खाऊन बघावा किंवा नारळाचे पाणी देखील पिऊन बघू शकता नंबर सात नारळ खोवल्यानंतर त्यात बारीक चिरलेला गुळ टाकावा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता किंवा एक वाटी खवलेला नारळ असेल तर अर्धी वाटी गुळ घेऊ शकता नंबर आठ सारण तयार करताना जाड बुडाच्या कढईचाच वापर करावा नंबर नऊ कढईत सारण टाकल्यावर मंद आचे वर व्यवस्थित एकत्रित करावं त्याचबरोबर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात एक चमचा खसखस वेलची पूड देखील टाकू शकता नंबर दहा सारण संपूर्ण कोरडं होईपर्यंत मंद आचेवर परतत राहायचे आहे नंबर अकरा बऱ्याचदा सारण ओलसर राहिल्यामुळे मोदक वाफवताना सारणातील पाणी म्हणजेच गुळाचे पाणी बाहेर येण्याची शक्यता असते नंबर बारा तुम्हाला आवडत असल्यास सारण थंड झाल्यानंतर तुम्ही त्यात जायफळ पूड देखील टाकू शकता नंबर तेरा मोदकाच्या पिठाची उकड काढण्यासाठी पिठाच्या दीडपट पाणी उकळवून घ्यावे त्यात किंचित मीठ आणि पाव चमचा साजूक तूप टाकावे त्यामुळे मोदकाच्या उकडीला वास अतिशय छान येतो नंबर चौदा सुरुवातीला पिठाचा आणि पाण्याचा अंदाज येत नसेल तर उकळलेल्या पाण्यातून अर्धी वाटी पाणी काढून बाजूला ठेवावे कारण उकड काढताना पिठी जर कोरडी वाटली तर तुम्ही त्यात बाजूला काढलेलं पाणी पुन्हा टाकू शकता नंबर पंधरा बरेच जण मोदकाची उकड काढताना निम्मे पाणी आणि निम्मे दूध वापरतात पण त्यामुळे मोदक लवकर खराब होण्याची शक्यता असते नंबर सोळा उकड काढताना पाण्यात तूप प्रमाणातच टाकावे कारण बहुतेक वेळा तूप जास्त पडल्यामुळे देखील मोदक वळताना फाटतात नंबर सतरा उकड काढल्यानंतर लगेच उकड खाली उतरवू नये उकड तयार झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक पाच ते सात मिनटे दणदणीत वाफ द्यावी नंबर अठरा वाफ काढून झाल्यावर उकड एका मोठ्या ताटात काढून घ्यावी आणि त्यात लगेच हात घालू नये कारण उकड गरम असल्यामुळे हात भाजण्याची शक्यता जास्त असते नंबर एकोणीस सर्वात प्रथम उकड एका वाटीच्या साह्याने उकडीमधल्या गाठी मोडून घ्याव्यात त्यात एकही गुठळी राहता कामा नये नंबर वीस गुठळ्या मोडून झाल्यावर पीठ मळण्यासाठी थंड पाण्याचा हात लावून पीठ मळावे कारण थंड पाण्याचा हात लावून पीठ मळल्याने उकड मऊ लुसलुशीत तयार होते नंबर एकवीस उकड व्यवस्थित तयार झाली की नाही हे समजण्यासाठी उकडीचा छोटासा गोळा घेऊन त्याचा छोटासा मोदक तयार करून पाहावा जर पिठाला भेगा पडल्या नाही तर समजावं उकड व्यवस्थित मळली गेलेली आहे नंबर बावीस शक्यतोवर उकड केल्यानंतर लगेचच मोदक तयार करायला घ्यावेत किंवा जर तुम्हाला मोदक वळवायला वड़ वेळ लागणार असेल तर उकड एका ओल्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवावी नंबर तेवीस मोदक तयार करताना दरवेळी प्रत्येक मोदक तयार करताना पिठाचा गोळा हातावर मळून मगच मोदक तयार करावा नंबर चोवीस मोदकाची पारी तयार करताना अंगठ्याच्या साहाय्याने पारी तयार करावी पारी तयार करताना हाताला किंचित पाणी आणि तेलाचा हात लावावा पारी जास्त जाडही ठेवू नये आणि जास्त पातळही करू नये नंबर पंचवीस जास्त पातळ पारी केल्यामुळे पारी फुटून सारण बाहेर येण्याची शक्यता असते आणि जास्त जाड पारी केल्यामुळे मोदक वाफेवर लवकर शिजला जात नाही आणि खातानाही व्यवस्थित चव लागत नाही नंबर सव्वीस जर तुम्हाला तेल आणि पाण्याचा हात लावून मोदक वळवता येत नसतील तर उकडीचा गोळा तांदळाच्या पिठात बुडवून पिठाच्या साह्याने पारी तयार करू शकता जर तुम्ही पहिल्याच वेळेस मोदक तयार करत असाल तर तांदळाचं पीठ लावून पारी करणे सोपे जाईल नंबर सत्तावीस जर तुम्हाला पारी करायला जमतच नसेल तर उकडीचा गोळा तांदळाच्या पिठात बुडवून लाटून घेऊन मग त्यात सारण भरून पाकळ्या पाडू शकता फक्त पारी लाटताना पीठ जास्त लावू नये नंबर अठ्ठावीस पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा नंतर सर्व पाकळ्या हलक्या हाताने जवळ करून मोदकाचे टोक काढावे नंबर एकोणतीस दरवेळेस प्रत्येक मोदक करताना हाताला लागलेले पीठ काढून टाकावे कारण हाताला लागलेल्या पिठामुळे पुढील पारी करताना आणि पाकळ्या पाडताना त्याला भेगा पडण्याची शक्यता असते नंबर तीस तयार केलेल्या पारीत सारण भरताना चमच्याच्या साह्याने भरावे त्यामुळे तुमचा सारणाचा हात उकडीच्या पिठाला लागणार नाही नंबर एकतीस पहिला मोदक तयार करून झाल्यावर लगेचच तुम्ही ज्यात मोदक वाफवणार असाल त्याला थोडे तेल लावून मग त्यावर मोदक ठेवावेत त्यामुळे मोदक खाली चिकटत नाहीत नंबर बत्तीस मोदक तयार करताना फॅन लावू नये कारण त्यामुळे उकड तर कोरडी होतेच शिवाय मोदक देखील कोरडे होऊन फुटू शकतात नंबर तेहतीस मोदक वाफवताना शक्यतोवर चाळणीचाच वापर करावा नंबर चौतीस पाणी उकळल्यावर मगच त्यावर मोदकाची चाळणी ठेवावी मोदक वाफवायला मीडियम फ्लेमवरच वाफवून घ्यावेत नंबर पस्तीस मोदक दहा ते पंधरा मिनिटात व्यवस्थित वाफवले जातात मोदक व्यवस्थित वाफले की नाही हे पाहण्यासाठी मोदकांना हात लावून बघावा जर हाताला चिकटले नाहीत तर मोदक आतपर्यंत शिजले गेले आहेत असे समजावे नंबर छत्तीस मोदक व्यवस्थित वाफवल्यानंतर मोदक चाळणीतून काढताना हात पाण्यामध्ये घालून मग मोदक काढावेत त्यामुळे मोदक व्यवस्थित निघतात आणि अजिबात फुटत देखील नाहीत त्यानंतर मोदक तयार झाल्यावर गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी आणि खाण्यासाठी तयार होतील उकडीचे मोदक तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब अवश्य करा धन्यवाद